मिरजेतील क्रमांक 20 येथील मिरज कोल्हापूर रस्त्यावरील नवीन बौद्ध वसाहत समोर असणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणावर अपघात होत असल्याने या प्रभागातील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सदर या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी केली होती. याबाबत त्यांनी रस्ता रोको करण्याचा इशाराही दिला होता. या रस्ता रोको आंदोलनाची दखल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने घेतल्याने सदर या ठिकाणी प्रतिरोधक करण्याचे काम शनिवारी सुरू करण्यात आले होते. या ठिकाणी गेल्या महिन्याभरात 7 ते 8 अपघात झाले असल्यामुळे या ठिकाणी गतिरोधक बसवणे गरजेचे होते. त्यामुळे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाचा इशाराही दिला होता. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने याबाबत प्रत्यक्ष गतिरोधक कामाला सुरुवात केली आहे.
आठवड्यापूर्वी बौद्ध विहार अंकली रोडच्या इथं अपघात वाढत आहेत म्हणून आम्ही आंदोलन केलं होतं. याची दखल घेऊन नॅशनल हायवेचे पंदरकर साहेब तसेच या विभागाचे पोलीस निरीक्षक माननीय भालेराव साहेब यांनी गेले 8 दिवस पाठपुरावा करून आज आमच्या इथं स्पीड ब्रेकर बसतायत आणि यामुळं जी वाहनं स्पीडनं येत आहेत त्यांचा स्पीड कमी होईल आणि अपघात टळतील. मी भालेराव साहेब व पंदरकर साहेब हायवेचे या दोघांचेही आभार मानतो. त्यांनी आमच्या आंदोलनाचं दखल घेऊन लोकांसाठी एक चांगल्या प्रकारे ही सुविधा उपलब्ध केलेली आहे की जेणेकरून योग्य पद्धतीने गाडी चालवणाऱ्या लोकांना ते बेधारकपणे वाहन चालवणारे लोक धडकणार नाहीत, अपघात होणार नाहीत. त्यामुळे त्यांचं धन्यवाद मानतो.